नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पिंपळणारे मार्केटमधून आजची बाजारभावाची परिस्थिती आणि पुढच्या 15-20 दिवसामध्ये काय बाजारभाव असतील टोमॅटो संदर्भात आजचा व्हिडिओ बघत असताना दिंडोरी रोडवर दिंडोरी तालुक्यामध्ये पिंपळणारे टोमॅटो मार्केटमधून आजची बाजारभावाची परिस्थिती आणि यानंतर पुढच्या 15-20 दिवसात काय बाजारभावाची परिस्थिती राहील त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत ज्यांनी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं ते शेतकरी आहेत, काही व्यापारी आहेत. पहिलं व्यापाऱ्याला मी विचारतो, आजची काय बाजारभावाची परिस्थिती?
300 रुपयांनी चालू आहे सुपर माल.
सुपर माल लोकल
लोकल 250च्या पुढं.
250च्या पुढं. आणि बांगला चालू झाला का नाही?
बांगलाची म्हणताय आज चालू झाली खरेदी.
पिंपळगाव मार्केटला तर 400-450 रुपये मी ऐकलं 3:30-4 वाजता,
पिंपळगावला 3च्या पुढं चालू आहे, 300 350 रुपये चालू आहे.
300-350. आणि एक जर बघितलं आपण लोकल चांगल्या क्वालिटीचा माल आज तुम्ही या ठिकाणी काय भाव घेताय?
275 रुपयेपर्यंत.
275 पर्यंत. म्हणजे तो तुम्हाला म्हणजे एकदम मोकळा सांगतो शेतकऱ्यांसाठी, जी बाजारभावाची आजची परिस्थिती आहे साधारणतः 300 रुपये, 250 ते 300, 325, बरोबर.
250, हां बरोबर.
यानंतर मी सांगितलं होतं की 2 ऑक्टोबर नंतर साधारणतः 25 ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव जवळजवळ 500 ते 800 रुपये होतील असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं?
सर अजून मालाची एवढी नुकसान होईल ना पावसामुळं ते अजून अंदाज नाही आहे, कारण परवा पाऊस उघडेल. एकदा पावसाचा अंदाज नुकसान किती त्याच्यावर समजेल.
तुमचा माल कुठं जातो?
राजस्थान, पंजाब, हरियाणा.
राजस्थान, पंजाब आणि हरियाणा. म्हणजे सध्या तिकडं आता मी सकाळी पण बघितलं की दिल्लीला 25 किलोचं कॅरेट एक साधारणतः 600 ते 800 रुपये विकतंय. पण इथून जर आपण 400 रुपयांनी घेतलं तर तुम्हाला तिथं पाठवायला जवळजवळ 600 म्हणजे 200 रुपये खर्च येतो
तो 400 रुपयाचा मालामध्ये 5 किलो माल टमाटे टाकावं लागतं वरतून.
वरून. आपल्या इथं 20 किलोचा बाजारभाव आहे.
वरतून 20 किलोचा बाजार आहे.
म्हणजे आपला नाशिक जिल्ह्यामध्ये असेल नारायणगाव मार्केट, पिंपळगाव, गिरणारा, पांढुर्ली,
महाराष्ट्रामध्ये जेवढे चालू आहे ना 90% तसेच 20 किलोचाच भाव होता.
तिथं 25 किलोचं कॅरेट तुम्हाला पाठवलं, बरोबर.
तिकडं 25 किलोचा टमाटे द्यावं लागतं. वरतून लेबर खर्च आहे, पॅकिंग खर्च आहे, भाडं आहे, कॅरेटचे पैसे आहे, सर्व काही आहे.
एकंदरीत मी बघितलं की गेल्या काही दिवसापासून जो पाऊस आणि गेल्या 2-3 दिवसाचा पाऊस यामध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि आपण जर बघितलं की नाशिकचा पश्चिम पट्टा, मग त्यामध्ये दिंडोरी तालुका येतो, अगदी वणीपर्यंत खोरीफाटा, अजून काही प्लॉट सुरू व्हायचे, पण बरंचसं नुकसान शेतकऱ्यांचं होतंय. आणि संपूर्ण जर आपण टोमॅटो पिकाचा विचार केला तर त्या ठिकाणी शिवपुरी असेल, तुमचं बेंगलोर असेल, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये रतलाम असेल, आपला नाशिक जिल्ह्याचा पश्चिम पट्टा असेल जो नागपंचमी लागवड आपण म्हणतो, बरंचसं मोठं नुकसान 30 ते 40% झालंय. आणि ते नुकसान पुढच्या 8-10 दिवसामध्ये आवक कमी होताना आपल्याला दिसेल आणि 100% त्या ठिकाणी नाही म्हणता येणार, परंतु एक 500 प्लस रेंज होऊ शकते असा माझा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं?
तेच म्हटलं सर, जवळ नुकसानची आयडिया येत नाही त्यावर काही सांगता नाही. 500 काय 1000 बी होऊ शकते टमाटे.
होऊ शकतो.
टमाट्याचा काही भरतव्य नाही, जेवढी नुकसान आहे ना त्याच्यावर समजेल.
हा,
आता अजून तर काही समजणार नाही.
तुम्ही मार्केटमध्ये
हे पुढचे 8 दिवस काहीच सांगता नाही येणार. पुढच्या 8 दिवसात कंप्लीट क्लिअर होऊन जाईल. शेतकऱ्यालाही माहीत पडून जाईल का तेजी एका नंतर काय होणार आहे.
नक्कीच. पण शेतकरी बांधवांना एकच सल्ला असेल डॉक्टर किसानच्या माध्यमातून की सततचं जे ढगाळ हवामान आहे, येणारा पाऊस आहे किंवा यानंतर येणारे अवकाळी जे पुढच्या 15-20 दिवसात पाऊस आहे तिथं आपल्या टोमॅटोची काळजी चांगली घेतली गेली पाहिजे. त्यामध्ये परत एक प्रश्न तुम्हाला विचारेल की जास्त डिमांड 108 असेल, आर्यमान असेल, शाहू भाऊ जे गावरान व्हरायटी, यामध्ये कोणत्या मालाला तुम्ही जास्त म्हणजे व्हॅल्यू देता?
आजच्या परिस्थितीमध्ये साऊ ही सर्वात जास्त चालू झाली.
आज नारायणगाव शाहू 450-500 रुपये होते, आपल्याकडे खूप काल 500 रुपये, काल लोकल पण इथं 350 पर्यंत होतं, 400 रुपये पर्यंत होतं.
काल इकडे 500 रुपयेपर्यंत विकेले साऊ, 400 रुपयेपर्यंत होता.
हे बाजारभाव माझ्या अंदाजे एक 100-50 इकडे तिकडे होत राहील. 100-50 दिवाळीपर्यंत कधी 500 होईल, कधी परत 400 होईल, कधी 350 होईल, कधी 600 पण होईल, असा माझा अंदाज आहे. तुमचा काय अंदाज?
तर सर मी एकच वाक्य तीनदा नाही बोलू शकत, पण एकच एक सर्व अंदाज असं आहे.
नाही, म्हणजे मी काय सांगतो 100-150 इकडे तिकडे होतं,
हा, बाकी 300 ते 500 रुपये बाजार चालेल.
चालेल ना?
300-400 रुपये टमाटर.
तीच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की, पण शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची सूचना आहे की 300-500 रुपये मार्केट देखील कमी नाहीये, परंतु त्यासाठी अवरेज क्वांटिटी आपली चांगली आली पाहिजे. बाजारामध्ये जेव्हा चांगल्या क्वालिटीचा माल येतो तेव्हा व्यापारी त्या मालाजवळ जातो आणि दोन पैसे नक्की 100% चांगले देऊन त्या ठिकाणी आपल्याला बाजारभावामध्ये वाढ करून देतो. त्यासाठी आपलं एकरामध्ये कमीत कमी 1200 ते 1500 कॅरेट यावर्षी आपल्याला जर मिळाले आणि 300-500चं मार्केट जर आपल्याला मिळालं तर चांगले पैसे त्या ठिकाणी आपल्या हातात राहू शकतात. त्यासाठी आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, उत्पादन खर्च कमी ठेवून येणाऱ्या काळामध्ये या पावसाळी हवामानात आणि सकाळच्या धुक्यामध्ये आपले प्लॉट आपल्याला कसे टिकवता येईल, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आजचा बाजारभावाचा अंदाज देताना परत एकदा मी सांगतो की 2 ऑक्टोबरला मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या 2 नोव्हेंबर पर्यंत 10 नोव्हेंबर पर्यंत कसे बाजारभाव राहतील. याच्या अगोदर मी 4-5 वेळा अंदाज दिले, ते तंतोतंत त्या ठिकाणी जुळतायत. आणि सगळा एकंदरीत अभ्यास करत असताना मग जिथं जिथं टोमॅटोची शेती होते तिथं काय नुकसान होतंय काय होत नाही त्या संदर्भामध्ये आणि तो सगळा अभ्यास करून तुमच्यापर्यंत मांडत असताना सप्टेंबरमध्ये पण मी सांगितलं होतं की 20-22 सप्टेंबरला 400-500 रुपये मार्केट झालं, परत पाऊस आला, तिथं नुकसान होतंय, माल बाजारामध्ये आपला चांगला येत नाही आणि ज्या वेळेस क्वालिटी ढासळली जाते त्यावेळेस व्यापारी देखील लांबचा जो पल्ला आहे 2 दिवस 3 दिवसाची मंडी, चांगल्या क्वालिटीचा माल जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही पण तिथं बाजारभाव डायरेक्टली 2 ते 3 रुपये किलोनी कमी करता.
ते लावून दिलं कमी होऊन जातो. मालमध्ये जर शिकायत राहिली तर माल इकडे बाजार कमी होतो, कारण पुढे माल पोहोचतच नाही. मग
अरे जाडो तांबुटच नाही राहील तर काय येणार आहे?
ये बाबा का बाबा इकडे या या या.
या बाबा या.
काय झालंय झाडावर?
तांबटेच नाही राहिले, पार पिकून आले, पार गोळा झाले, बारीक बारीक बोर राहिले आता काय आणणार?
मग आता बारीक बारीक बोरं झाल्यानंतरच मार्केट वाढेल असा त्यांचा अंदाज आहे.
अहो, त्याच्यात पाणी साचले,
आता काय करणार, नैसर्गिक आपत्ती तिथं आपण काय करणार?
घालून पार कार प्यायला आणि काय तांबटे राहणार आहे आता, आजारी झाले तरी.
हा, गेरवा आला आणि त्याचसाठी गेरवा असेल, तुमचा करपा असेल, तिथं तुम्हाला धुरीचं नियोजन करायचं असेल आणि या पावसामध्ये आपले प्लॉट जगवण्यासाठी परत एकदा सांगतो, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझ्यासोबत ज्यांचा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे, दादा काय सांगशील, एवढ्या वातावरणामध्ये तुझा प्लॉट कसा आहे, कशा पद्धतीने कामकाज चालू आहे तुझं?
हा, हे चांगला प्लॉट आहे, अजून फवारणी औषध चालू आहे सगळ्या. थोडासा गेरवाचा प्रॉब्लेम वाढत चालला आहे, बघू अजून आपल्या चौथा थोडा आहे.
कितवा तोडा आहे तुझा आज? चौथा तोडा आहे. एकंदरीत डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन या नैसर्गिक आपत्तीमध्ये तुझा प्लॉट कसा वाटतो तुला? आजूबाजूचे प्लॉट आणि
बेटर आहे आता, चांगला आहे अजून, आणि ॲव्हरेज बी चांगलं निघतंय माझं. 2 एकर मध्ये 175 ते 200 कॅरेट निघतंय माझ्या पुड्याला. चौथ्याच पुड्यात 200 कॅरेटचा आज माल आहे माझ्याकडे.
भाऊ एकदा अटक आला ना, देव येऊ नाही तर डॉक्टर येऊ, कोणी येऊ, काही करीत नाही.
कोणी हो काही करू शकत नाही, काय करणार?
खालून काही द्या नाही तर वरून काही मारा.
पण सुरुवातीला जर नियोजन केलं तर नक्कीच चांगला प्लॉट आपला राहू शकतो. मग पाऊस आला, पहिल्याच तोड्याला प्लॉट खराब झाला, याच्यासाठी लागवडीपासून पहिल्या 60 दिवसामध्ये चांगलं काम त्या ठिकाणी शेतकऱ्याने केलं पाहिजे ना. व्यापाऱ्याला दोष देणं त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती तिथं काहीच करू शकत नाही. आपण जर बघितलं सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली, अगदी छाती लगत पाणी त्या पिकांमध्ये होतं, तिथं ते पिकं वाचू शकत नाही. पण आपल्या हातात जेवढं आहे तेवढी नैसर्गिक आपत्ती आपल्याकडे आली नाही म्हणून आपण पुढं कसं कामकाज करत राहिलं पाहिजे.
काय झालं? झालं का?
त्यासाठी मित्रांनो आपल्या पिकाची काळजी घेत राहा आणि चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचा चांगल्या दर्जाचा माल बाजारामध्ये आणल्यानंतर आपल्याला दोन पैसे चांगले मिळाल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.